आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्यासोबत अपडेट.
चालून आला, त्याला क्षणात आडवा केला. आई भवानीच्या आशीर्वादानं तळपली शिवरायांची तलवार. शिवरायांचे पाईक आम्ही नाव.
Oye, bienvenidos al Parque de Diversiones de la Bruja.
अखंड भारतभूमीचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज यांच्या पुण्यस्मृतीस मी विनम्र अभिवादन करतो. आज छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ शिवशिल्पाचं लोकार्पण सोहळा या सांगोला नगरीमध्ये संपन्न होत असताना मंचावर उपस्थित या कार्यक्रमाचे अध्यक्ष छत्रपती संभाजी महाराज, राष्ट्रमाता मा जिजाऊंचे वंशज माननीय शिवाजीराजे जाधव सरकार, राजमाता अहिल्या देवींचे वंशज माननीय भूषणसिंग राजे होळकर सरकार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज माननीय राजरत्न आंबेडकर साहेब, माढा लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार माननीय धैर्यशील भैया मोहिते पाटील साहेब, सांगोला मतदारसंघाचे विद्यमान आमदार माननीय शहाजीबापू पाटील, सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार माननीय दीपक आबा साळुंके पाटील, माझे बंधू माननीय अनिकेत दादा देशमुख, मंचावरील सर्व या सांगोला तालुक्यातील सर्व मान्यवर, समोर बसलेल्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण बंधूंनो, सांगोला तालुक्यासाठी आणि शहरासाठी आजचा दिवस हा सांगोल्याच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिण्याचा दिवस आहे. आज राजांचं शिवशिल्प त्याचा लोकार्पण सोहळा आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी महाराजांचा इतिहास सांगितला. या जगामध्ये मागच्या काही वर्षांमध्ये हुशार 250-300 लोकांची एक मीटिंग बोलावली गेली आणि या जगामध्ये सर्वात शूरवीर महापुरुष कोण, राजा कोण याच्यावरती जवळजवळ त्या 250-300 सर्व विज्ञान पुरुषांनी एक वर्ष विचारमंथन केलं आणि वर्षाच्या नंतर या जगामध्ये सर्वात शूरवीर पुरुषाचं नाव त्या सर्व कमिटींच्या लोकांनी घेतलं गेलं, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. हा तुम्हा आम्हा सर्वांचा अभिमानाचा गोष्ट आहे. मागच्या 4 वर्षापासून आपल्या तालुक्यातील आणि शहरातील तमाम सर्व जाती धर्मातील सहकार्यांनी शिवप्रेमी मंडळांना सहकार्य केलं आणि आज तो सुवर्ण क्षण येतोय लोकार्पण सोहळ्याचा. निश्चितपणे आयुष्यामध्ये जीवन जगत असताना स्वर्गीय आबासाहेबांनी सर्व महापुरुषांचा जीवनपट अंगीकारला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने 60-70 वर्ष या तालुक्यावरती आणि मतदारसंघावरती समाजकारण आणि राजकारण करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार तळागाळात पोहोचतील याच्यासाठी काळजी घेतली आणि मला आज आनंद आहे की आज हा लोकार्पण सोहळा साजरा होत असताना एक आपण या महाराष्ट्र राज्याला आणि देशाला एक आदर्श घालून देतोय की सर्वांना एकत्रित घेऊन आपल्या राजाचा लोकार्पण सोहळ्याचा हा सोहळा मोठ्या उत्साहामध्ये साजरा करतोय. माझ्यासारख्या या ठिकाणी बोलवलं, मान सन्मान दिला, आपल्यात मिसळण्याची संधी दिली आणि या ठिकाणी 2 मिनिटं आपल्यासमोर व्यक्त होण्यासाठी संधी दिली, त्याबद्दल सर्वांचं शिवप्रेमी मंडळाचा अंतकरणपूर्वक आभार मानतो आणि इथेच थांबतो. सर्वांनी घोषणा द्यायचे, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की. तुमचं आमचं नातं काय? धन्यवाद.